नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण PYQ सेशनचा चौथा पार्ट बघणार आहोत, ज्यामध्ये फेब्रुवारी 2013 आणि डिसेंबर 2013 या दोन एक्झामिनेशनमध्ये जे 10व्या युनिटवरती म्हणजे उच्च शिक्षण प्रणालीवरती प्रश्न विचारले गेले होते ते सर्व प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत, तेही डिटेलमध्ये. तर कोणीही हा सेशन अजिबातच मिस करायचा नाहीये. एक एक प्रश्न आणि त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी उपयुक्त ठरणार आहे. ठीक आहे. Which of the following is untrue about deemed university? 17 February 2013च्या परीक्षेतला प्रश्न आहे. डीम्ड युनिव्हर्सिटी बद्दल खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी कुठलं ऑप्शन असत्य आहे, चुकीचं आहे? अभ्यासक्रम तयार करण्याबाबत त्याला पूर्ण स्वायत्तता असते, की ऑप्शन बी ते फी व प्रवेशाबाबत स्वतःची मार्गदर्शक तत्वे तयार करू शकतात, की ऑप्शन सी ते इतर संस्थांना संलग्नता देऊ शकतात म्हणजे ॲफिलिएशन देऊ शकतात, की ऑप्शन डी ते स्वतःच्या नावाने पदवी प्रदान करू शकतात. तर ऑप्शन सी हे राईट आन्सर आहे, म्हणजेच हे विधान असत्य आहे. ठीक आहे. बघा, पुढचा प्रश्न घेण्याआधी मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. तुम्ही जर येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी जे 15 तारखेला 15 जूनला होणार आहे त्यासाठी तयारी करत असाल तर तुमचं प्रिपरेशन बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर 1चा फुल कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला पूर्णतः तयार केलं जाईल येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी. यामध्ये तुम्हाला तुमचा कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी शॉर्ट नोट्स प्रोव्हाइड केले जातील, मॉक टेस्ट तुम्हाला दिले जातील, जेणेकरून तुम्हाला एक्झामिनेशनचा पॅटर्न कसा आहे, परीक्षा कशी द्यायची, टाइम मॅनेजमेंट कसं करायचं हे कळून जाईल. MCQs PYQsचे PDF तुम्हाला मिळेल. लाईव्ह लेक्चर्स असणार आहे, ज्यामध्ये तुमच्या सब्जेक्ट एक्सपर्ट कडून तुम्हाला पूर्णपणे गाईड केलं जाईल आणि तुमचे कन्सेप्ट क्लिअर केले जातील. आणि कुठलाही डाऊट असेल तर तुम्ही लाईव्ह त्या ठिकाणी विचारू शकता आणि तिथल्या तिथे तुमचं सोल्युशन मिळून जाईल. साप्ताहिक चाचणी तुम्हाला मिळणार आहे, 2000 पेक्षा जास्त MCQs तुम्हाला मिळणार आहेत, ज्याची प्रॅक्टिस करून करून तुम्ही काय करू शकता, तुमचा कॉन्फिडन्स एक लेवल अप करू शकता आणि एक्झामिनेशनमध्ये जर कुठल्याही लेवलचा प्रश्न विचारला तर तुम्ही आरामशीर तो प्रश्न सोडवू शकाल. तर लवकरात लवकर जॉईन करा. त्याची बॅच जी आहे 21 एप्रिल पासून सुरू होत आहे. ठीक आहे. Paper 1 new batch is starting from 21st April. Hurry up, join this opportunity, grab this opportunity आणि प्रिपरेशनला अजिबात लेट करायचं नाही आहे. या नंबरवरती आजच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला डिस्काउंट मिळेल जर तुम्ही आज जॉईन कराल तर.
व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करूनच हा कोर्स जॉईन करता येईल तुम्हाला, किंवा ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. प्ले स्टोअरवरती जा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा, इन्स्टॉल करा आणि जॉईन करून घ्या. ठीक आहे, फटाफट जॉईन करा आणि प्रिपरेशन स्टार्ट करा. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, Which of the following is not professional course? खालीलपैकी कोणता अभ्यासक्रम व्यावसायिक नाही? फार्मसी, लॉ, इंजिनिअरिंग की फाईन आर्ट्स, है ना. प्रोफेशनल कोर्स जो आहे तो यामध्ये फाईन आर्ट्स जो आहे त्याला प्रोफेशनल कोर्स म्हणता येणार नाही. इंजिनिअरिंग, लॉ, फार्मसी हे कसे आहेत, हे प्रोफेशनल कोर्सेस आहेत, है ना, व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये हे मोडतं. फाईन आर्ट्स जे आहे हे वोकेशनलमध्ये कन्सिडर केलं जातं. पुढील प्रश्न, the right of minorities, भारतामध्ये शैक्षणिक संस्था स्थापन करण्याच्या अल्पसंख्यांच्या हक्क हा कशाचा भाग आहे? मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे की मानवी हक्क? तर ऑब्वियस आहे, right of minorities to establish educational institution in India हे कशाचा भाग आहे? फंडामेंटल राईट्स, मूलभूत हक्क. ठीक आहे, पुढील प्रश्न 17 फेब्रुवारीचाच आहे. A process of making new syllabus of any course begins in, एखाद्या अभ्यासक्रमासाठी नवा पाठ्यक्रम तयार करण्याची प्रक्रिया येथे सुरू होते. कुठे? विद्याशाखा, फॅकल्टी, अभ्यास मंडळ, board of studies, academic council म्हणजे विद्या परिषद की रिसर्च अँड रिकग्निशन कमिटी म्हणजे संशोधन व मान्यता समिती. ठीक आहे, तर याचं राईट आन्सर आहे ते आहे option B, board of studies, है ना. इथून सुरू होतं. बोर्ड ऑफ स्टडीज अगोदर <clears throat> बसवले जातात, त्यांना सिलेबस डिस्कस केला जातो, त्या ठिकाणी सिलेबस ठरवला जातो, इथून सुरुवात होते. त्यानंतर पुढे मग त्याला मान्यता मिळणं, है ना, मेन बॉडी समोर प्रेझेंट करणं, हे पुढचा भाग आहे. पुढील प्रश्न, भारतातील अभियांत्रिकी शिक्षण व संशोधन क्षेत्रातील सर्वोच्च संस्था म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या नावाच्या संस्था, Indian Institute of Information Technology, Indian Institute of Advance Studies की असोसिएशन ऑफ इंडियन युनिव्हर्सिटीज, है की नाही? काय प्रश्न आहे? भारतातील अभियांत्रिकी शिक्षण म्हणजे the apex institution किंवा institutions for engineering education and research in India, हे कुठलं आहे? तर ते ऑब्व्हियसली आपलं IIT आहे, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, है ना, कारण याच्यामध्ये इंजिनिअरिंग आणि रिसर्च याचा उल्लेख केलेला आहे, राईट. मग इंजिनिअरिंग म्हटलं तर IIT बरोबर आहे. पुढचा प्रश्न थोडासा मोठा दिसतोय, परंतु याला अजिबात घाबरायचं नाहीये, कारण असे प्रश्नच सगळ्यात जास्त सोपे असतात. काय विचारलंय? UGC, University Grant Commission of India has the following responsibilities. त्याचे कुठले कुठले रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, कर्तव्य काय काय आहे, है ना, काय काय दिले बघा. एक, promote and coordinate higher education, भारतामध्ये उच्च शिक्षण है ना याला चालना देणे आणि संयोजन करणे. त्यानंतर 2, विद्यापीठातील अध्यापन, परीक्षा आणि संशोधनाचा दर्जा कायम ठेवणे. 3, उच्च शिक्षणासाठी निधी पुरवणे. 4, उच्च शिक्षणातील सुधारणांसाठी उपायांबाबत केंद्र व राज्य सरकारला सल्ला देणे, है ना. मग यामध्ये कुठलं कुठलं बरोबर असू शकतं? हे वाचल्यानंतर तर कळते की हे सर्वच बरोबर आहे. UGC ची रिस्पॉन्सिबिलिटी हे सर्वच कार्य करणं आहे. मग ते स्टँडर्ड मेंटेन करणं असू द्या, फंडिंग फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं असू द्या, स्टेट गव्हर्नमेंट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटला ॲडवाइस करणं, है ना, ते असू द्या, राईट, किंवा आपलं कोऑर्डिनेशन करणं, प्रमोट करणं हायर एज्युकेशनला, हे सुद्धा त्याचंच काम आहे. ठीक आहे. सो हे all are 4, option D exactly correct answer आहे. पुढचा प्रश्न आहे त्याच्या पुढच्या एक्झामिनेशन मधला, म्हणजे 1 डिसेंबर 2013 मधला. काय म्हणतंय? पुढीलपैकी कोणती संस्था पदवी प्रदान करते? बघा लक्ष द्या, पदवी प्रदान करणारी संस्था विचारली. मग ती कुठली आहे? Council of Scientific and Industrial Research आहे का, CSIR ज्याला आपण म्हणतो, UGC आहे का, की Gokhale Institute of Politics and Economics आहे का, की Indian Council of Historical Research आहे, है ना. सोपं आणि सरळ सरळ आहे. पदवी कोण देऊ शकतं?
ICMR देतं का, UGC देतं का, की गोखले इन्स्टिट्यूट पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्स याचं इन्स्टिट्यूट जे आहे ते देतं का, की Indian Council of Historical Research देतं? तर ऑब्व्हियसली बघा सी ऑप्शन बरोबर आहे, कारण ICMR, UGC, Indian Council of Historical Research हे सर्व काय आहेत, हे मोठे बॉडीज आहेत, हे कोऑर्डिनेट करतात, हे स्टँडर्ड मेंटेन करतात, राईट. त्यानंतर गाईडलाईन्स प्रोव्हाइड करतात, करेक्ट. परंतु डिग्री देण्याचं काम कोण करतं, तर हे इन्स्टिट्यूट करू शकतं, कॉलेज करू शकतं, राईट. त्यामुळे ऑप्शन सी बरोबर आहे. पुढे, भारतीय राज्यघटनेने शिक्षण हा विषय मध्ये अंतर्भूत केलेला आहे. कशामध्ये? युनियन लिस्टमध्ये, स्टेट लिस्टमध्ये, कन्करंट लिस्टमध्ये, सेव्हन्थ शेड्यूलमध्ये, है ना. आता हे भारताची जी राज्यघटना आहे त्यामध्ये एज्युकेशनला, है ना, कशामध्ये ठेवलेलं आहे, तर ते ठेवलेलं आहे कन्करंट लिस्टमध्ये. कशामध्ये? सामायिक सूचीमध्ये. ठीक आहे, म्हणजे एज्युकेशन हा जो पार्ट आहे तो कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामध्ये कशात येतो? कन्करंट लिस्टमध्ये येतो. ठीक आहे, ही गोष्ट खूप महत्वाची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण हा जरी PYQ असला एक्झॅक्टली जसं तसं प्रश्न तर येणार नाही, थोडंफार त्यामध्ये चेंजेस असतील शब्दामध्ये वगैरे, है ना, असू शकतो, येऊ शकतो, बट हा हॉट टॉपिक आहे असं म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, करंट बेसवरती. पुढचा प्रश्न, full form of BCUD is. BCUD चे पूर्ण रूप काय आहे? Bureau of College and University Development, की Board of Councillors for University Development, की Board of College and University Directors, की Board of College and University Development, है ना. BCUD ही जी संकल्पना आहे ती आहे Board of College and University Development. ठीक आहे, तर BCUD असं जर समोर आलं तर हे BCUD काय आहे? हे Board of College and University Development आहे. ठीक आहे, B for board, C for college, U for university and D for development. पुढचा प्रश्न, in state universities of Maharashtra a board of studies is formed by. महाराष्ट्रातील राज्य विद्यापीठात अभ्यास मंडळ डॉट डॉट यांचे बनते. कशाची? Elected heads of departments only, म्हणजे फक्त निर्वाचित विभाग प्रमुख, की निर्वाचित विभाग प्रमुख आणि पदनिर्देशित तज्ज्ञ म्हणजेच नॉमिनेटेड एक्सपर्ट, की निर्वाचित विभाग प्रमुख आणि पदनिर्देशित शिक्षक नॉमिनेटेड टीचर्स आणि हेड ऑफ the department, की head of department and co-opted teachers and co-opted expert, निर्वाचित विभाग प्रमुख, स्वीकृत शिक्षक आणि स्वीकृत तज्ज्ञ, है ना. तर state university of Maharashtra a board of studies is formed by Elected heads of department, co-opted teachers and co-opted experts. हे सर्व काय करतात? हे सर्व डिसाईड करतात बोर्ड ऑफ स्टडीज. यांचं संघ मिळून झालेला असतो. Long form of AICTE, खूप सोपा प्रश्न होता. AICTEचं लॉंग फॉर्म आपल्याला सांगायचं होतं. All India Council for Technical Education आहे, option B All India Commission for Technical Education आहे, की option C All India Committee for Teachers Education आहे, की option D All India Congress for Trainee Education आहे. तर AICTE आपल्याला माहिती आहे, All India Council for Technical Education है ना. करेक्ट आन्सर ऑप्शन ए आहे आपला. पुढे, Which of the following is an extension activity of a state university? पुढीलपैकी कोणता उपक्रम हा राज्य विद्यापीठाच्या विस्तार कार्याचा भाग आहे? निरंतर आणि दूर शिक्षण, जोड अभ्यासक्रम राबवणे, उपचारात्मक अध्यापन की कमवा आणि शिका योजना. कशाशी संबंधित? State university. Okay, तो आहे कंटिन्युइंग अँड डिस्टन्स एज्युकेशन, निरंतर आणि दूर शिक्षण. ठीक आहे. पेपर 1 प्रमाणेच पेपर 2 चे सुद्धा आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहेत. तर तुम्हाला पेपर 2 जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही पेपर 2 सुद्धा जॉईन करू शकता. या नंबरवरती तुम्हाला काय करायचंय, कॉन्टॅक्ट करायचं. खाली तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही पेपर 2 सुद्धा जॉईन करायचा आहे. ठीक आहे. So thank you so much. Have a great day. See you in the next session.